अलमटीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात तिथं आज सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं. त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सांगली, सातारा, कोल्हापूरचे लोक असतील, हे सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो, बैठक आहे, परंतु लेखी पत्र नव्हतं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे, आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे. आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी, जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल.
आणि यांनी आश्वासन काय दिलेलं आहे तुम्हाला आणि बैठकीला बोलवलं आहे का?
सत्तेतील देखील सत्तेतील देखील लोकप्रतिनिधी होते, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का? कारण ते देखील सहभागी झाले या आंदोलनात.
नाही नाही, हे आंदोलन सर्वपक्षीयच. आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ती मी का आम्ही मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे, सगळेजण आपण यामध्ये या. आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो, आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे. त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे.
येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं हे काय असणार आहे?
नाही, आमचं ऑलरेडी ह्या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असेल.